डायरेक्ट युट्यूबवर?
हा, युट्यूबवर.
<laughs> मी कुठे युट्यूबवर आहे बे?
हा, मजाक सांग, इमानदारी.
हा.
इमानदारी.
म्हणजे माझी व्हिडिओ लय पाहिजे.
हा, युट्यूबवर. हा, नाही, त्याला म्हटलं का आपण आठवण माणूस आहे. व्यक्ती विकास केंद्र. हा हा.
हा, काय करून राहिला? काढू का मग व्हिडिओ सांग.
काय काढते व्हिडिओ? चल घे व्हिडिओ का.
चालू का?
एक डायलॉग मारतो आपण.
मार.
भाजी तड़पाता है, पानी डुबोता है, हाँ, आग जलाता है, लेकिन नसीब सरपालता है. हाँ.
हो.
वो भी एक खासियत है कि अपना नसीब अपने साथ, माँ बाप अपने साथ, लेकिन अपना जो गुरु है, भगवान है, वो अपना साथ.
असं.
हाँ, लेकिन एक बात सुनना कभी भी, माँ बाप के बिना नसीब नहीं, अपना नसीब कभी बनता नहीं.
सिस्टम सिस्टम असा आहे दिनात दा.
हा.
भजे किती खाल्ले मग आज?
भजे काय खाल्ले मग?
हा.
भजे काय खाल्ले?
वा.
चल तुम्ही मग आता.
खाल्ले भजे खाल्ले नाही का त्या? इमानदारी सांग कोण.
पाहू उन्हाळा रजा काय.
असे आमच्या गावातले भजे गिजे खाते, कवाल्या करते मोठे मोठे.
बापा.
हा, बाप्पा, हा भजे खाणारा, कवाल्या करणारा.
आखरी काय तू बेइज्जती करून राहिला लोकांची.
तर हे guys, welcome back to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन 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 व्हिडिओमध्ये. बघतो ती कोण घ्यायची, खतरनाक माणूस आहे या, ड्रायव्हर आहे या. भाई, आता आलो संतोषच्या घरी. संतोषच्या घरी पाहू काय आलं इथं आहे. गेट तर असा आहे याचं का बस मॅट गेट आले का? बोला राजपाल दा, काय पोझिशन आहे?
टीव्हीचं नेट नाही चालू राहिलं ना.
काय का बोला संतोषराव. या संतोषरावचं काम राजा, POP FOP चालू आहे. रंग आहे संतोषरावचा. हे संतोषरावजीची TV. संतोषरावजीची TV भली मोठी आहे राजा.
पोझिशन डाऊन आहे ना बा.
पोझिशन डाऊन आहे, असं आहे बा. तर भाई, झाला तुमचा भाऊ तयार, जातो. तर व्हिडिओ पहा तुम्ही, मस्त व्हिडिओ होणार आहे आजचा तगडा. तर पहा, थंबनेलमध्ये तुम्हाला माहीत असून जाते आम्ही काय घ्यायला चाललो काय नाही. तर माझ्या मित्र आहे एक, त्याला एक गोष्ट घ्यायची आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोच तो. व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तगडा व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत पहा. आता निघतो, जातो बा. कसा दिसून राहिला तुमचा भाऊ? मिशी किशी ताव देऊ दे. चांगला दिसून राहिलो ना? चला मग भेटतो. हा, तर भाई, आता आम्ही आलो. पाटील दा तर नाही येत. पाटील दा जेवण करायला चालला. कुठं चालला तू खावाले?
बजारनी.
बजारनी आले. तर आम्ही निघालो. संतोष इथं उभा आहे आणि राजपाल दा इथं येऊन राहिला.
मोबाईल.
या घेऊन राहिला मोबाईल. तर भेटतो मग तुम्हाला आता काय आहे ते तिथं जातो. मोबाईल घेतो राजपालदा आणि संतोषराव. चला वाटून राहिला, कसं वाटून राहिला राजपालदा तुला? तू मोबाईल घेऊन राहिला आज, कोणता घेतो?
P3.
चांगला खतरनाक मोबाईल घेते तर काढ लवकर गाडी. हे आमची गाडी, हे आमचं देशी लुक, हे खतरनाक आमचे दुपट्टे फुपट्टे बा, गावरानी पोट्टे, तगडे पोट्टे राहते. नाही का राजपालदा, तुला काय वाटते?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? तर जातो आम्ही, दाखवतो मग तुम्हाला काय घेतो. राजपालदा चालला आज मोबाईल घ्यायले, चांगला खतरनाक मोबाईल पाहतो आम्ही, दाखवतो मग तुम्हाला. निघालो आता. हे बा आमच्या गावातला टोल नाका, निम्मी टोल नाका. अरे या माय स्पीड ब्रेकरले एवढा मॅट होऊन जाते माणूस, एवढा मॅट होते हा बस. स्पीड ब्रेकरच भरले आहे इथं. धड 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 लेतो फेर स्टॉप. तर भाई आम्ही आलो आता ऑटो मोबाईलमध्ये. आणि तिथून घेतो एखादा मोबाईल. बोला काका.
बोला.
मोबाईल द्या एक मस्त. हॅलो मोबाईल त्यांना कितीपर्यंत पाहिजे राजपालदा? तू लोड नको घेऊन अरे बा, मोबाईल पाय फक्त.
कार्ड आहे का पण?
काल बनलं होतं पण बंद पडेल आहे.
तर भाई एवढा वेळ लागून राहिला आम्हाला मोबाईल घ्यायले का बस. काका मोबाईल नाही देऊन राहिले. ओ काका, द्या ना लवकर मोबाईल.
हो, चालू आहे.
हा.
चालू आहे.
द्या लवकर मोबाईल.
चालू आहे.
घ्यावा लागेल ना मोबाईल, द्या लवकर, आम्हाला जाऊ द्या घरी. काय तर. तर भाई मोबाईल घेतो, दाखवतो मग व्हिडिओ काय आहे तर. आबळ भेटतो मग. आम्ही मोबाईल घेतला, द्या काका ओपन करून दिले. खतरनाक मोबाईल आहे आमचा, मोबाईल पाहून घ्या. हॅलो मोबाईल शॉपिंगमधून मोबाईल घेत जा बे पोट्टो.
कमी पैशात फिंगर.
कमी पैशात दन्ना आवाज.
AMOLED display.
<laughs> AMOLED display. सांगा काका काय काय आहे इथं?
AMOLED display, सगळ्यात कमी पैशामध्ये असणारा मोबाईल, 8/128 आणि फिंगरप्रिंट समोर.
फिंगरप्रिंट सर्व गोष्टी अवेलेबल आहे.
पैशामध्ये AMOLED.
दाखवून द्या पीस. हा हा हा, पाय रे राजपालदा मोबाईल पाय. तर भाई मोबाईल घेतला आम्ही आज, राजपालदासाठी मोबाईल घेतला, खतरनाक मोबाईल राजपालदा.
हा, बरोबर बरोबर.
8,000चा मोबाईल फक्त 6,200 रुपयामध्ये, 4 GB 64 GB, Poco कंपनीचा आहे. कमीत कमी आज सगळ्यात गोरगरीब जनतेला मोबाईल घेण्यासाठी ताटातूट होत आहे, त्यामुळे आम्ही सगळ्यात कमी कमी किमतीमध्ये 6,200 रुपयात पोको.
तर पोट्टे इथे विजिट द्या लवकर, मोबाईल घेऊन घ्या. तरी हे बा आपलं दुकान पाहून घ्या. दुकान आहे आपलं अमरावती मोर्शी रोडवर, पाहून घ्या. खतरनाक मोबाईल घ्या इथून, कारण लय ऑफर चालू आहे, अजून ऑफर देतो तुम्हाला चांगलीवाली. तर मोबाईल गिबाईल इथून घ्या.
2-3 दिवसावर अजून, 2-3 दिवसानं अजून काका मोबाईलवर ऑफर येणार आहे ना?
रेग्युलर ऑफर चालू आहे.
रेग्युलर चालू आहे ना?
Regular offer.
तर भाई मोबाईल घ्या इथून, या हॅलो मोबाईलला विजिट द्या. पहा, मस्त खतरनाक खतरनाक मोबाईल आहे. राजपाल दानं घेतला. राजपाल दा, तुला कसं वाटून राहिलं मोबाईल घेतला तर? दाखवून दे मोबाईल. अबे सरका दाखवून हे बा, राजपाल दाचा मोबाईल. संतोष दा, कसं वाटून राहिलं मोबाईल घेतला तर?
नंबर.
एक नंबर घेऊन राहिला तर. बरं, भेटतो मग, दाखवतो तुम्हाला काय पोझिशन आहे तर. तर भाई राजपाल दानं तर घेतलाच घेतला मोबाईल. काका म्हणे तू घेऊन जा ना म्हणे काही. म्या म्हटलं म्हणजे घड्याळ द्या, तर काकाने दिली मला घड्याळ. घड्याळ घेतली आहे. इथे या तुम्ही हॅलो मोबाईल मध्ये, टाईट टाईट मोबाईल आणि घड्याळा वड्याळा घेऊन जा. घड्याळ या ऑफर मध्ये आहे चांगल्या. का काका, ऑफर मध्ये आहे ना हे?
ऑफरमध्ये.
ऑफर मध्ये आहे ना? तर द्या मग पॅक करून.
गॅरंटीवाली आहे.
गॅरंटीवाली याच्या
ओप्पो कंपनीनं बनवलेलं आहे. ओप्पो कंपनीचे आणि त्यासाठी काम करते.
तगडी सिस्टम. भाई म्या घेतली घड्याळ. आता घड्याळ दाखवली. हे पा, हे आला होता साहिल स्पेशल घड्याळ घ्यायले. एखाद्यानं मोबाईल घेतला. या संचितराव, कुठे गेलता संचित तू?
मी गाडीवर गेलतो बा.
या ड्रायव्हर माणूस आहे, बॉडीगार्ड. बोला, म्या घेतली घड्याळ, यानं घेतला मोबाईल. तो भाई मोबाईल गिबाईल ते घेतला. आता आलो आम्ही सिमेंट घ्यायला. सिमेंट गिमेंट घेतो. सिमेंट आहे, लोहा आहे, सिमेंट गिमेंट घेतो, लोहा गिवा घेतो आणि भेटतो मग तुम्हाला, कारण मग अर्जंटचं काम आहे थोडंसं सिमेंट फिमेंटचं.